नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या स्वामी भक्तांनो, कसे आहात सगळे? आज तुमच्यासमोर मी जो विषय घेऊन आली आहे तो तुमच्या जीवनातील सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. यावर्षी चार डिसेंबर या मंगलमय दिवशी एक असा योग जुळून येत आहे जो वर्षानुवर्षे जपून ठेवावा असा आहे. कल्पना करा, साक्षात त्रयमूर्तींचा अवतार असलेल्या श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव, पूर्णचंद्राची शीतल आणि ऊर्जावान रात्र. गुरुवार हा दिवस गुरूंचा असतो आणि दत्त महाराज हेच तर आपले मूळ सद्गुरू आहेत. त्यात मार्गशीर्ष महिना, हिंदू हिंदू धर्मात या महिन्याला देवाची आराधना करण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. पौर्णिमा प्लस दत्त जयंती प्लस गुरुवार प्लस मार्गशीर्ष महिना म्हणजे हा दिवस नाही तर आपल्या सगळ्यांसाठी साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आलेला महामंगलमय दिवस आहे. त्या दिवशी पौर्णिमा आहे, दत्त जयंती आहे, वार गुरुवार आहे, महिना मार्गशीर्ष महिना आहे. हे सर्व योगायोगाने आलेलं आहे आणि या दिवशी दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळण्या मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर मित्रांनो, बऱ्याच घरामध्ये आज दुःख आहे, गरिबी आहे, घरातली लक्ष्मी टिकत नाहीये, रोगराईने पाठ सोडली आहे, रोगराईने पाठ सोडली नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज बाधा. या सगळ्या समस्यांवरचा एकच उपाय म्हणजे दत्त महाराजांची सेवा. आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर ही सेवा केली तर महाराजांना ती शुभ भेट म्हणून स्वीकारायला आवडेलही. म्हणूनच मी आज तुम्हाला या छोट्या पण खूप शक्तिशाली सेवेबद्दल अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण बघूयात की स्वामींचे आपण स्वामींचे भक्त आहोत. आपल्याला साक्षात स्वामींनीच सांगितलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्यांची साथ मिळवण्यासाठी, त्यांच्यापर्यंत आपलं मागणं पोहोचवण्यासाठी आपल्याला काहीतरी छोटीशी गोष्ट करायची आहे आणि ती करावीच लागेल. स्वामींच्या कृपेने आपल्याला या दत्त जयंतीला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. त्या अगदी सोप्या साध्या आहेत, त्या कशा करायच्या आहेत ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही फोटोमध्ये वाचलं असेल, या तीन गोष्टी म्हणजे साक्षात महाराजांचा मंत्र आणि शक्तीचा साठा आहे.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम की या तीन गोष्टी कोणत्या आहेत, या तीन सेवा कधी करायच्या आहेत, त्याचे नियम काय आहेत ते जाऊन जाणून घेऊया. तर पहिला पर्याय म्हणजे फक्त एका दिवसाची सेवा. ज्यांच्याकडे कडे वेळ खूप कमी आहे त्यांच्यासाठी हा दिवस म्हणजे पर्वणी आहे. तुम्ही फक्त चार डिसेंबरला ही सेवा करा. महाराजांना तुमचा भाव महत्त्वाचा आहे. जर तुम्ही फक्त एका दिवसाची सेवा केली तरी तुम्ही तुम्हाला तिचं फळ नक्कीच मिळेल. तर चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर तुम्ही त्या फक्त एका दिवशीसुद्धा ही दत्ताची सेवा, स्वामी समर्थांची सेवा तुम्ही करू शकता. दुसरा पर्याय आहे अखंड अकरा किंवा एकवीस दिवसांची सेवा. ज्यांना वाटतं की माझ्या अडचणी खूप मोठ्या, मला कर्जमुक्ती खूप लवकर हवी आहे किंवा मोठा रोग आहे, त्यांनी ही सेवा वाढवावी. तुम्ही दत्त जयंतीच्या आधीचे अकरा दिवस म्हणजे तेवीस नोव्हेंबरपासून किंवा दत्त जयंतीच्या नंतरचे अकरा दिवस म्हणजे पंधरा डिसेंबर पार पर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं अकरा दिवसांची करा, एकवीस दिवसांची करा, पण अखंड करायची आहे. हा तुमच्यासाठी हा दुसरा पर्याय आहे. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे जर तुम्ही तुमच्या आयुष्यातून सगळं दुःख कायमचं दूर करायचं ठरवलंच असेल तर तुम्ही दत्त जयंतीच्या आधीचे अकरा दिवस आणि नंतरचे अकरा दिवस असे एकवीस दिवस ही अखंड सेवा करू शकता. ही निवड तुमची आहे. तुमची श्रद्धा जितकी तितकं फळ मोठं आहे. तुम्हाला जसं जमेल अकरा दिवस आधी करा किंवा अकरा दिवस नंतर करा किंवा दोन्ही पण तुम्ही करू शकता. आधीचे पण अकरा दिवस, नंतरचे पण अकरा दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, ही सेवा कोणी करायची? घरातील कोणीही व्यक्ती करू शकते. नवरा बायकोने एकत्र केली तर त्याची ताकद दुप्पट होते, त्यामुळे तुम्ही सोबत जोडीने करू शकता. मुलांनी केली तर त्यांच्या शिक्षणातले अडथळे दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा करताना मनात कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा शंका आणायची नाही, पूर्ण विश्वासाने करायची आहे. नवरा करू शकतो, पती पत्नी दोघं सोबत करू शकता किंवा फक्त महिला करू शकता किंवा मुलं करू शकतात. तुम्हाला जसे जमेल तसं सर्वजण करू शकतात. तर चला आता आपण पाहूया ती सेवा आपल्याला कशी करायची आहे. या प्रत्येक गोष्टीचा परिणाम काय आहे तेही सांगते. तर सर्वात पहिलं म्हणजे सिद्ध मंत्राचा जप. सिद्ध मंत्राचा जप म्हणजे जो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणजे दत्त महाराजांचे एक शक्तिशाली कवच आहे. द्राम हा महाराजांचा बीज मंत्र आहे. तो तुमच्या शरीरात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचे चक्र तयार करत असतो.
तर हा जप कसा करायचा? हा जप तुम्हाला तुळशीच्या किंवा रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे. फक्त एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे एका माळेचा. याच्यामुळे आपल्याला काय लाभ होतात तर विशेषतः जर तुमच्यावर केतूचे, राहूचे किंवा शनीचे दोष असतील तर हा मंत्र तो दोष शांत करतो. अचानक आलेल्या संकटांवर आणि घरातल्या नकारात्मक गोष्टींवर याचा खूप मोठा प्रभाव पडतो. त्यासाठी तुम्हाला हा जो मंत्र आहे दत्त महाराजांचा ओम दा द्राम दत्तात्रेयाय नमः हा एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणजे एक माळ मंत्र जप करायचा आहे. दररोज करा, अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा किंवा फक्त दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा करू शकता. नंतर दुसरं म्हणजे महाराजांचे स्तोत्र. महाराजांचे स्तोत्र कोणते आहे तर श्री दत्त बावन्नी. तर मित्रांनो, दत्त बावन्नी हे एक अद्भुत स्तोत्र स्तोत्र आहे. नुसतं वाचायला घेतलं तरी मन शांत होतं. हे वाचायला फक्त पाच ते सात मिनिटं लागतात. तर हा ही सेवा कशी करायची तर दत्त महाराजांच्या फोटोसमोर शांत बसून एक वेळेस मोठ्याने पण स्पष्ट शब्दात ही श्री दत्त बावन्नी वाचायची आहे. श्री दत्त बावन्नी वाचल्यामुळे काय लाभ होतात तर ही बावन्नी वाचल्याने तुमच्या घरातल्या अडचणी, रोगराई आणि कर्जबाधा दूर होतात असं म्हणतात. घरातलं वातावरण शुद्ध होतं. जर तुम्हाला श्री दत्त बावन्नी मिळत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा महाराजांच्या कोणत्याही पोथीमध्ये ती तुम्हाला मिळू शकते. तुम्ही दत्त जयंतीला सकाळी उठून दत्त महाराजांची आरती आणि दत्त दर्शनसुद्धा आवर्जून करा. हे बावन्नी वाचण्याआधी करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ही दत्त बावन्नी वाचायची आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून ती ऐकूसुद्धा शकतात आणि त्याच्याबरोबर म्हणूसुद्धा शकतात. आणि तिसरी सेवा आता बघूयात. तिसरी सेवा म्हणजे स्वामी समर्थांचा आधार म्हणजेच श्री स्वामी समर्थ नाम जप. तर दत्त महाराज आणि स्वामी समर्थ एकच आहेत. स्वामी समर्थ हेच तर दत्त महाराजांचे चौथे अवतार आहेत. तर ही सेवा कशी करायची तर हा जप तुम्हाला फक्त एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा करायचा आहे. कोणता तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. यामुळे काय होते तर दत्त महाराजांची सेवा केल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम जप केल्याने तुम्हाला महाराजांचा आधार मिळतो. तुमच्या मनातली भीती निघून जाते. तुमच्या अडचणींवर आणि संकटांवर स्वामींची ढाल तयार होते. मी एकटा नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत ही भावना तुमच्या मनात निर्माण होते. त्यामुळे एकशे आठ वेळा म्हणजे एक फक्त एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ नामजप करायचा आहे. ही झाली आपली तीन गोष्टींची सेवा.
स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला खात्रीने सांगते, या दत्त जयंतीच्या महायोगावर जर तुम्ही फक्त हे तीन छोटे संकल्प घेतले तर तुमच्या घरातून सगळ्या नकारात्मक गोष्टी दूर व्हायला लागतील. बघा, एक दिवसाची सेवा, पण तुम्ही तुमच्या आयुष्यातले किती मोठे प्रश्न सोडवत आहात. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला दत्त बावन्नी आणि ओम द्राम मंत्राचा जप करायचा आहे. घरातल्या भांडणांसाठी, ज्या घरामध्ये तुमचे कटकट होत असेल, भांडणं होत असेल सारखी, त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या नामाचा जप करून शांत तुम्ही शांती मागा. स्वामी तुमच्या घरातील कटकटी, भांडणे कमी करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. त्यानंतर रोगराईसाठी तुम्हाला दत्त महाराजांकडे प्रार्थना करा आणि सेवा सुरू ठेवा. मित्रांनो, ही सेवा म्हणजे एक साधना आहे दत्त महाराजांची आणि स्वामींची. ही तीन गोही सेवा तुम्ही केलीच पाहिजे. यात कोणताही खर्च नाही, फक्त तुमची भक्ती आणि श्रद्धा हवी. जर तुमची इच्छा असेल की ही सेवा तुम्ही अखंड अकरा दिवस किंवा एकवीस दिवस करावी, तर आजच तुमच्या डायरीत तिची तारीख आणि वेळ लिहून ठेवा. कोणत्याही कोणताही शुभ दिवस निवडताना मनात शंका ठेवू नका. महाराजांना आवडतं जेव्हा त्यांचा भक्त उत्साहाने सेवा करतो. आता माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला ती मनापासून आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या ओळखीच्या ज्या लोकांना कर्जबाधेचा, रोगराईचा त्रास होत असेल त्यांना ही सेवा करण्याची प्रेर प्रेरणा देण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी आयुष्य सुखी होऊ शकतं. आणि अशाच महत्त्वपूर्ण सेवा आणि महाराजांच्या माहितीसाठी आपल्या स्वामी भक्त चॅनलला म्हणजेच आपल्या श्री स्वामी स म्हणजेच आपल्या Shree Datta Chhaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तयारीला लागा. दत्त जयंतीचा हा सोन्याचा दिवस साधून घ्या. पुन्हा एकदा माझ्यासोबत मोठ्याने म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद.